Ramakrishna Hari. My name is Vivan Sagar Bhapkar. I study in senior KG, गट नंबर 1. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हाच ब्रह्मा आहे, गुरु हाच विष्णू आहे, गुरु हाच शंकर आहे, गुरु हाच परब्रह्म आहे. अशा या गुरुला माझा नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. राम रक्षा स्तोत्र श्लोक नंबर 1. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकम् अक्षरं पुंसा महापातक नाशरम नाशरम. बोला प्रभु रामचंद्र की जय. Thank you.